नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत खारी शंकरपाळी. तर इथे लहान आकारामध्ये आपण इथे खारी शंकरपाळी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्हाला मैद्याचे हवे असेल तर इथे मैद्याचे सुद्धा बनवू शकता. त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर इथे खारी आणि तिखट शंकरपाळी आपण बनवत असल्यामुळे इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेला आहे. त्यानंतर इथे मी ओवा टाकून घेतलेला आहे. तर इथे मी आता दोन चमचे तेल टाकून घेणार आहे आणि हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण चपातीची चपातीचं पीठ ज्याप्रमाणे मळतो त्याप्रमाणे इथे हा पीठ मळून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी करत पूर्ण पीठ घट्ट असं मळून घ्यायचं आहे. तर इथे संध्याकाळी चहाच्या वेळेससुद्धा हे खाण्यासाठी खूप छान लागते खारी शंकरपाळी. चवीला एकदम अशी तिखटपणा आणि खारटपणा असल्यामुळे खूप छान लागते. तर इथे बघा, आपला जो पीठ मळून झालेला आहे तो जास्त सैलसुद्धा नाही आणि घट्टसुद्धा नाही. तर इथे मी या पिठाचा एक गोळा करून घेतलेला आहे आणि त्याची आता मी इथे चपातीसारखी पातळ अशी पारी लाटून घेणार आहे. तर इथे पारी लाटताना जास्त जाड ठेवायची नाही, जेवढी पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटायची आहे, कारण इथे आपण जाड जाड ठेवली पारी तर आपल्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या नरम पडतील. त्यामुळे पारीचा जो पारी जी आहे ती थोडी पातळ लाटून घ्यायची आहे. तर इथे चपातीपेक्षा पातळ लाटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी इथे पारी लाटून घेतलेली आहे. सर्व कडा पातळ लाटून घ्यायच्या आहेत, कुठेही जाड राहता कामा नये, अशा पद्धतीने लाटून घ्यायचे आहे.
तर आता इथे आपली पारी ही पूर्णपणे लाटून झालेली आहे. तर आपण आता त्याचे साईडच्या ज्या कडा आहेत त्या कट करून घेणार आहे. तर इथे अशा पद्धतीने मी सर्व कडा कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे आपण बारीक चौकोनी आकारामध्ये छोटे छोटे असे कट मारून घेणार आहोत. तुमच्याकडे जर का पिझ्झा कटर असेल तर तुम्ही त्या त्याच्याने सुद्धा हे कटिंग करू शकता. तर इथे मी पारीला पूर्ण उभ्या कट करून घेतलेले आहे. तर इथे आडवे कटसुद्धा आपण करून घेणार आहोत. तर इथे चौकोनी आकारामध्ये छोटे छोटे असे मी पीस करून घेतलेले आहेत. तुम्हाला ज्या आकारामध्ये हवे आहेत त्या आकाराने तुम्ही इथे पीस करू शकता. तर इथे आपले शंकरपाळे हे लाटून आणि कट करून तयार झालेले आहेत फ्राय करण्यासाठी. तर इथे मी एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर इथे आपलं तेल हे चांगलं गरम झालेलं आहे. तर इथे शंकरपाळे टाकताना गॅसची फ्लेम जी आहे ती स्लो ठेवायची आहे, कारण जे आपण शंकरपाळे आहेत त्या एकदम पातळ आहेत. तर इथे त्या व्यवस्थित अशा शिजल्या पाहिजेत, त्यासाठी इथे गॅसची जी फ्लेम आहे ती स्लो ठेवायची आहे, नाहीतर लवकर जळतील. तर गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आहे, फास्ट ठेवायची नाही आहे. तर इथे बघा आपल्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या एकदम सुटलेल्या आहेत तेलामध्ये. तर इथे आपल्या शंकरपाळ्या ह्या फ्राय झालेल्या आहेत, एकदम कुरकुरीत होतात. तुम्ही कुठे बाहेर फिरायला जाणार असाल तर घरचं काहीतरी खायला न्यावं तर असा हा प्रकार तुम्ही बनवून नेऊ शकता. खूप छान लागतात. तर इथे आपले एक बॅच तळून रेडी झालेले आहे. तर आता दुसरी बॅचसुद्धा मी आता इथे टाकून घेणार आहे फ्राय करण्यासाठी.
तर इथे बघा, शंकरपाळी कितीही चिकटलेली असली तरी तेलामध्ये टाकल्यावर आपोआप सुटली जाते. तुम्ही इथे पाहू शकता कशा सुटसुटीत झालेल्या आहेत. तर इथे आपली दुसरी बॅचसुद्धा तळून रेडी होत आहे. तर इथे आपल्या सर्व शंकरपाळ्या ह्या तळून रेडी झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागतात. बाय.